Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. आणि फायनली आपण तुमचा नाईन्थ स्टँडर्डचा जो फर्स्ट लेसन आहे सेट तो कंप्लीट केलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमचा आग्रह होता की प्रॉब्लेम सेट पण घ्या, तर आज आपण प्रॉब्लेम सेट घेऊन येणार आहोत. सो प्रॉब्लेम सेट वन तुम्हाला दिसतो आहे. फर्स्ट क्वेश्चन काय आहे? Choose the correct alternatives, choose the correct alternative answer for each of the following question. तुम्हाला काय दिलेलं आहे? चार पर्याय दिलेले आहे आणि ह्या चार पर्यायांमधून तुम्हाला आन्सर हे चूज करायचं आहे. तर पहिल्या क्वेश्चनमध्ये काय दिसतंय तुम्हाला? If M is equal to M is equal to सेटमध्ये काय दिलेलं आहे? वन थ्री फाय दिलेलं आहे. हां, एममध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला? सेटमध्ये ऑलरेडी तुमच्यासमोर स्क्रीनवरती दिसतंय वन थ्री फाय हे एममध्ये दिलेलं आहे. त्यानंतर तुमचा जो एन सेट आहे, एन सेटमध्ये काय दिलेलं आहे? एन सेटचे एलिमेंट्स काय आहेत? Two four six, two four six हे त्याचे इलेमेंट्स आहे. आणि क्वेश्चन काय विचारलाय? What is M intersection N. आता एम इंटरसेक्शन एन तुम्हाला शिकवलं आहे. इंटरसेक्शन म्हणजे दोघांमध्ये कॉमन आहे का? दोघांमध्ये वनही कॉमन नाही, थ्री फाय टू फोर काहीही कॉमन नाहीये. म्हणजे काय येणार आहे तुमचा option number A not B not. तुमचा जो एम इंटरसेक्शन एन आहे तो काय येणार आहे? फाय येणार आहे किंवा एम्प्टी सेट येणार आहे. So what is your answer? Your answer is option number C. C is your answer. So पहिल्या प्रश्नाचं उत्तर तुमचं काय येणार आहे? सी येणार आहे. त्यानंतर आपण बघूया तुमचा सेकंड क्वेश्चन. सेकंड क्वेश्चन मध्ये काय दिलेलं आहे? P is a set of all such x, P is a set of all x such that x is an odd number which is less than one, uh, x is a less than uh, greater than one and less than five, less than and is equal to पण दिलेला आहे. म्हणजे तुम्हाला असे ऑड नम नॅचरल नंबर लिहायचे आहे पी सेटमध्ये, असे नॅचरल ऑड नॅचरल नंबर लिहायचे आहे की जे एक पेक्षा मोठे आहे आणि पाच पेक्षा छोटे आहे आणि पाचच्या बरोबर आहे, आणि ते पण रोस्टर मेथडने. मग तुम्ही मला सांगा किती सोपा प्रश्न आहे की एक ते पाच मधले तुमचे नॅचरल ऑड नॅचरल नंबर. मग आता वन नंतर काय येणार आहे? टू. टू चालेल का नाही? Because two is a even number, even आहे आणि तो तुमचा काय आहे? इव्हन नंबर आहे, इव्हन प्राईम नंबर आहे. थ्री, येस थ्री चालणार आहे. त्यानंतर फोर, फोर नाही चालणार because it is composite number आहे तो आणि तो इव्हन नंबर पण आहे. आणि त्यानंतर फोर नंतर काय येणार तुमचा? Five. So three and five. What is your answer? P is equal to three and five. मग बघा ऑप्शनमध्ये काय दिसतंय, किती नंबरचा ऑप्शन दिसतंय? Yes, option number D. काय आन्सर आहे तुमचं? आन्सर आहे ऑप्शन नंबर डी. सेकंड क्वेश्चनचा आन्सर आला आहे तुमचा आन्सर काय आलेला आहे? Option number D. So अशा पद्धतीने फर्स्ट आणि सेकंड क्वेश्चन पण क्लिअर केलेला आहे. आता थर्ड क्वेश्चन, थर्ड क्वेश्चन तर तुम्हाला एक्सप्लेन करण्याची पण गरज नाहीये. थर्ड क्वेश्चनमध्ये काय दिलेलं आहे? P is equal to one two up dash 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 up to ten दिलेलं आहे, इन्फिनिटीपर्यंत दिलेलं आहे, म्हणजे टेन पर्यंत दिलेलं आहे. What type of set P is? मग पी सेट कोणत्या प्रकारचा आहे? मग आता तुम्ही बघा, विचार करा, पी is equal to काय दिलेलं तुम्हाला? One two dash dash up to ten, म्हणजे एक ते दहा पर्यंतची संख्या दिली. म्हणजे आपण ह्या मध्ये डॅश डॅश याचा अर्थ काय होतो? वन टू Three four five six seven eight nine ten. म्हणजे आपण हे मोजू शकतो ना. मग कुठला सेट आहे हा? नल सेट आहे का? एम्प्टी सेट आहे का? नो. इनफायनाईट सेट आपण मोजू शकत नाही का? नाही, तो पण नाही. So it is student finite set. हा काय आहे? फायनाईट सेट. म्हणजे आपण याच्यातले जे इलेमेंट्स आहेत ते आपण मोजू शकतो. म्हणून ऑप्शन नंबर ऑप्शन नंबर जो सी आहे, सी आहे तुमचा आन्सर. आणि चौथा ऑप्शन आहे none of this. So it is finite set. So अशा पद्धतीने एम सी क्यूजमधले पहिले तीन क्वेश्चन इथे क्लिअर केले आहे. Let's see the next question student. So student, fourth नंबरचं तुम्हाला एम सी क्यूज दिसतो आहे. काय दिलेलं आहे फोर्थ नंबरच्या एम सी क्यूजमध्ये? M union N. M union N, union म्हणजे काय? एकत्रित. एम युनियन काय दिलेलं आहे? एन तुम्हाला तो दिलेला आहे one two three four five six. हां, तुम्हाला दिसतंय one two three four five and six. हे एम युनियन म्हणजे सेट एम आणि सेट एन या दोघांचा मिळून काय बनलेला आहे? One two three four five six हा युनियन म्हणजे युनिव्हर्सल सेट हा बनलेला आहे. मग त्याच्यामध्ये जो सेट एम आहे तो सेट एमचे एलिमेंट्स तुम्हाला दिलेले आहे. सेट एम मध्ये कोणते कोणते एलिमेंट्स तुम्हाला दिसत आहे? That is one two and four. मग त्यांनी विचारलं आहे then which of the following represent set N. मग सेट एन मध्ये कुठले एलिमेंट्स असतील हे तुम्हाला विचारले. किती सोपा प्रश्न आहे की एम मध्ये काय आहे? एम मध्ये तुमचा वन आहे, टू आहे आणि फोर आहे. मग एन मध्ये काय येतील रे? उरलेले सगळे काय येणार आहे एन मध्ये? म्हणजे काय? थ्री, फाय आणि सिक्स. आणि या दोघांचा मिळून युनियन काय बनला? One two three four five six बनला की नाही? या दोघांचा मिळून काय बनला? One two three four five six. साधा सोपा सिम्पल क्वेश्चन होता. I think तुम्हाला हा समजला असेल. So student, let see the next question. So student, fifth नंबरचा एमसी एमसीक्यूज मध्ये काय दिलेलं आहे? इफ इफ काय दिलेलं आहे? P is a subset of M. P आहे एमचा subset, then which of the following set represent P intersection in bracket P union M. कुठला रिप्रेझेंट करतो? आणि ऑप्शन तुमच्यासमोर आहे पी एम दिलेला आहे, पी युनियन एम आणि P dash N P dash intersection M दिलेला आहे. मग आता आपण बघूया, हे उदाहरण छानपैकी समजून घेऊया. बघा, समजा पी एक आहे सेट, त्याच्यामध्ये वन आणि टू हे दोन इलेमेंट्स आहे आणि यम तुमचा एक सेट आहे, हा पी सेट आहे आणि हा काय आहे तुमचा यम सेट आहे, याच्यामध्ये इलेमेंट्स आहे वन टू थ्री. मग आपण म्हणू शकतो P is a subset of N, म्हणजे एम मधले सगळे म्हणजे पी मधले जे इलेमेंट्स आहे वन आणि टू ते ऑलरेडी काय आहे यममध्ये प्रेझेंट आहे. मग आपण पहिली जी कंडिशन आहे ती कंडिशन इथे सॅटिस्फाईड झाली आहे, P is a intersection of M. नेहमी इकडच्या साईडचा जो सबसे सेट असतो तो काय असतो, मोठा असतो, म्हणजे वन आणि टू हे हे पी मधले सगळे जे इलेमेंट्स आहे ते यममध्ये प्रेझेंट आहे, म्हणून आपण पी सबसेट यम हा म्हणू शकतो. पुढे काय म्हणतात ते, it represents. मग आता पी नंतर काय म्हणतात ते P inter intersection P union M हे काय आहे असा प्रश्न तुम्हाला इथे विचारलेला आहे. मग आपण पहिले काय करूया, पी युनियन एम काढून घेऊया. हां, याच्यामध्ये हा फर्स्ट कंडिशन झाली. आता P union M, P union M म्हणजे पी आणि एम एम मिळून बनणारे घटक किती आहे, हे पी आणि यू याच्यामध्ये वन आणि टू, वन आणि टू आपण एकदाच लिहूया. हां, युनियनमध्ये आपण एकदाच लिहितो, कॉमन लिहित असताना डबल लिहित नाही. आणि थ्री म्हणजे पी युनियन ह्या दोघांचं मिळून काय बनलं, P union M is equal to one two and three. मग आपण काय म्हणू शकतो, वन टू थ्री कशामध्ये आलेले आहे, हां वन टू थ्री हे एममध्ये पण आलेले आहे, म्हणजे आपण it is equal to set M, set M बरोबर पण म्हणू शकतो. हां, इथे बघा पी is equal to सेटमध्ये काय दिले वन टू आणि एममध्ये काय दिलेलं आहे तुमच्या सेटमध्ये वन टू अँड थ्री दिलेलं आहे. मग आपण पी युनियन एम जर केलं तर ते वन टू थ्री येतंय, is equal to set M म्हणू शकतो का? येस, we can say, आपण म्हणू शकतो. त्यानंतर पुढे काय म्हणतात ते आपल्याला, मग आपण काय करूया, पी इंटरसेक्शन पी युनियन एमला आपण ह्या फॉर्ममध्ये लिहूया, P intersection P union M ऐवजी, हां याच्या ऐवजी आपण काय करूया, एम लिहूया, कारण पी युनियन एम हा कशा बरोबर आला, एम बरोबर आला. हां, याला इक्वेशन नंबर वन नाव देऊ द्या पाहिजे तर, by the equation number one, by the equation number one, कारण काय केलं आपण, पी युनियन एम हा एम बरोबर आणलेला आहे. मग आता पुढे काय करायचं, मग पी इंटरसेक्शन एम, मग आता पी इंटरसेक्शन एम काढायचं आहे आपल्याला, म्हणजे दोघांमध्ये काय कॉमन आहे. मग तुमच्या लक्षात येईल की याच्यामध्ये पण वन आहे, याच्यामध्ये पण वन आहे, दोघांमध्ये काय आहे वन अँड टू. मग पी इंटरसेक्शन वन काय आला तुमचा वन अँड टू. मग वन अँड टू कशामध्ये आहे, वन अँड टू कशामध्ये आहे तुमच्या पी मध्ये आहे, म्हणून आपण P intersection M is equal to P म्हणू शकतो का? येस, ऑब्विसली म्हणू शकतो, कारण पी इंटरसेक्शन एम म्हणजे वन आणि टू आले आणि वन आणि टू हे एलिमेंट्स पी मध्ये पण आहे, म्हणून याला आपण जर इक्वेशन नंबर टू नाव दिलं, बाय इक्वेशन नंबर टू तुम्ही म्हणू शकता that is P intersection M is equal to P. हां, हे पी बरोबर आहे असं तुम्ही म्हणू शकतात. तर तुमचं ऑप्शन नंबर वन आन्सर काय आलं आहे तुमचं ऑप्शन नंबर वन, म्हणजेच option number A is your answer. तर स्टुडंट लास्ट एमसीक्यूज बघूया, काय दिसते तुम्हाला, which of the following sets are empty set, याच्यामधला कोणता सेट हा एम्प्टी सेट आहे असं त्यांनी विचारलेलं आहे. पहिला ऑप्शन दिलाय set of intersection of point of parallel line. साधी गोष्ट आहे, दोन पॅरलल लाईन्स घेतलेला आहे आणि त्याचा काय विचारलं त्यांनी, set of intersection of points of intersection point. दोन पॅरलल लाईन्स कधी इकडनं किती वाढवा आणि इकडनं किती वाढवा, कधी इंटरसेक्ट होतील का? नाही. परपॅन्डिक्युलर लाईन असेल तर इथे इंटरसेक्शन पॉइंट हा इथे येणार आहे, पण पॅरलल लाईन्स नेव्हर इंटरसेक्ट. म्हणजे पहिला जो आहे पॅरलल lines never in intersect. ते कधीही एकमेकींना इंटरसेक्ट करत नाही, छेदत नाही, म्हणून त्यांचा पॉईंट ऑफ इंटरसेक्शन येणार आहे का? नाही. So it is empty set. पहिल्याच प्रश्नामध्ये आपल्याला उत्तर मिळालेलं आहे, पहिल्याच ऑप्शनमध्ये it is empty set. बाकीचे ऑप्शन पण ट्राय करूया. बाकीच्या ऑप्शनमध्ये काय दिलं? Set of even prime number सगळ्यांना माहिती आहे. सेकंड ऑप्शनमध्ये set of even prime number कोणता आहे? समजा ए धरला, इव्हन प्राईम नंबर काय आहे? दोन. So it is not empty set, it is a singleton set. So B हे आन्सर पण काय आहे तुमचं, म्हणजे सेकंड ऑप्शन पण काय आहे? रॉंग आहे. पुढे month of English calendar having thirty days. हां, थर्टी डेज असणारे महिने लिहायचे, येणार आहे ना? जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, माहिती आहे सगळ्यांना. तीस तीस देणारे दिवस. जानेवारी नंतर फेब्रुवारीमध्ये ट्वेंटी एट असणार, मार्च, एप्रिल येणार आहे तीस, नंतर मे, नंतर जूनमध्ये येणार आहे. सो अशा पद्धतीने हे मंथचे नावं तुम्ही इथे लिहू शकता. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च येईल तुमचा, मार्च नंतर एप्रिल सोडा, नंतर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, हां हां एप्रिल, त्याच्यानंतर तुमचा मे सोडा. हं, अशा पद्धतीने थर्टी डेजचे तुम्ही लिस्ट करू शकता. आणि चौ म्हणजे हा पण काय येईल तुमचा एम्प्टी सेट, हा फायनाईट सेट येईल, याच्यातले महिने आपण मोजू शकतो. आणि चौ शेवटचा जो डी ऑप्शन आहे त्या डी ऑप्शनमध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला? त्यांनी दिलेलं आहे D is a set of all x all x such that it is a integer between minus one and one. Minus one आणि वन मधले इंटीजर तुम्हाला विचारले, मायनस वनपेक्षा मोठा म्हणजे तुमचा झिरो येणार आहे आणि तुमचा is equal to one, म्हणजे हा पण काय येणार आहे तुमचा एम्प्टी सेट येणार नाही. It is a singleton, singleton नाही म्हणणार तुम्ही याला, it is finite set. आणि जर वन पकडला नाही तर it is singleton set हा येणार आहे. सो हा ऑप्शन पण रॉंग आहे. त्यांनी आपल्याला एम्प्टी सेट विचारलाय, तर पहिल्याच ऑप्शनमध्ये तुम्हाला इथे आन्सर मिळालेला आहे. सो अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर वन की जो एम सी क्यूज असतो, की जो पैकीच्या पैकी मार्क्स तुम्हाला मिळवून देणारा प्रश्न आहे, तो आपण इथे क्लिअर केलेला आहे. So student, let's move to the next question of this problem set. So student, आपण स्टार्ट करतोय सेकंड क्वेश्चन प्रॉब्लेम सेटमधला. सेकंड क्वेश्चनमध्ये तुम्हाला दिसत आहे find the correct option for the given questions. तुम्हाला एक क्वेश्चन दिलेला आहे, त्या क्वेश्चनचे परत नेहमीप्रमाणे चार पर्याय दिलेले आहे आणि त्याच्यातून तुम्हाला आन्सर मिळवायचे आहे. सो फर्स्ट क्वेश्चन काय आहे? फर्स्ट क्वेश्चन तुमच्यासमोर दिसतो आहे, which of the following collection is a set. म्हणजे याच्यामध्ये चार उदाहरणं दिले, त्याच्यामध्ये सेट कुठलं, सेटचं कुठलं एक्झाम्पल आहे ते तुम्हाला लिहायचं आहे. सो फर्स्ट सेट दिलेला आहे ए, ए दिलेला आहे ऑप्शन तुम्हाला colours of rainbow. Colours of rainbow सगळ्यांना माहिती, V I B G Y O R, ताना पी ही नी पाजा मराठीमध्ये. Violet, indigo, blue, green, yellow, orange आणि रेड हे आपण फिक्स, तुम्ही कोणालाही विचारा जगामध्ये रेनबो कलर कुठले आहे हेच सांगणार आहे. तसं जर तुम्ही सेकंड ऑप्शन बघितला, बी मध्ये काय दिलेलं आहे? Tall trees in school campus. हा, स्कूल कॅम्पस दिलेला आहे, पण कोणते टॉल ट्रीज ते माहिती आहे का आपल्याला? एखाद्याला एखादा झाड मोठं दिसेल, काहींची जा काही कालावधीनंतर त्याची वाढ होईल, दुसरं झाड मोठं दिसेल. म्हणजे हे जी टॉल ट्रीज आहे त्याची जी संख्या आहे ती सतत कमी जास्त होणार आहे. त्याच्यामुळे tall trees in school campus आपण काही सांगू शकत, it is not collection of the set. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे रिच पीपल इन विलेज. त्या तुमच्या गावामध्ये श्रीमंत लोक कोणते कोणते आहे. हां, आता श्रीमंत जो आहे, श्रीमंतीची व्याख्या वेगवेगळी आहे. आज हा श्रीमंत आहे, उद्या तो श्रीमंत होईल, परवा तो श्रीमंत होईल. म्हणजे रिच पीपलची आपण कलेक्शन करू शकतो की किंवा त्यांची यादी करू शकत नाही. Rich people in village is not a collection of set. So हे आन्सर पण तुमचं काय आहे, रॉंग आहे. त्यानंतर पुढचं आहे इझी एक्झाम्पल्स इन बुक. कुठला बुक माहिती आहे का आपल्याला? आता समजा मला एक उदाहरण सोपं जातं, दुसऱ्याला ते अवघड जाते, दुसऱ्याला ते सोपं जातं, ते मला अवघड जातं. इझी एक्झाम्पल्स इन बुक आपण लिस्ट करू शकत नाही. So it is also not set. So option number A is your answer, that is colours of rainbow. याच्यामध्ये जर तुम्हाला कोणी कुठेही विचारलं की फिक्स की रेनबोचे इंद्रधनुष्याचे सात रंग कोणते, तर तुम्हाला फिक्स आन्सर सांगणार आहे. पण rich people, tall trees, easy example आपण फिक्स आन्सर सांगू शकत नाही. त्याच्यामुळं आपला ऑप्शन नंबर ए हे आहे याचं answer. Okay, let's see the next question. Next क्वेश्चनमध्ये काय विचारलंय, which of the following set represent N intersection W. N intersection W तुम्हाला विचारलेलं आहे. म्हणजे N is a natural number, W is a whole number, सगळ्यांना माहिती आहे. सो सगळ्यांना माहिती natural number is starting from one two three up to infinity, हे सगळ्यांना मी ऑलरेडी क्लिअर केलेलं आहे. आणि whole number which is starting from zero one two three, म्हणजे पहिले नॅचरल नंबर शोधले गेले, नंतर झिरोचा शोध लागला म्हणून zero one two three whole नंबरमध्ये आले आणि अप टू इन्फिनिटी. मग तुम्हाला विचारलं एन इंटरसेक्शन डब्ल्यू, मग एन एन आणि डब्ल्यू या दोघांमध्ये, एन इंटरसेक्शन डब्ल्यू म्हणजे या दोघांमध्ये कुठले नंबर्स कॉमन आहे, तर जर तुम्ही बघितलं तर याच्यामध्ये वन टू थ्री आहे, याच्यामध्ये पण काय आहे तुमचं वन टू थ्री कॉमन आहे झिरो सोडून, म्हणजे वन टू थ्री कॉमन आहे म्हणजे तुमचं ऑप्शन काय येणार आहे इथे तुमचं वन टू थ्री. मग ऑप्शन बघा बरं कोणता पर्याय दिसतोय तुम्हाला, येस ऑप्शन नंबर ए, हां, और answer is option number A is your answer. So अशा पद्धतीने हे जे चूर चूज the correct ऑप्शनमध्ये आपण फर्स्ट आणि सेकंड क्वेश्चन इथे क्लिअर केलेलं आहे.